घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास.
हॅलो मित्रांनो, आपण ब्लॉग बनवणार आहे आणि तसंच प्रेम देत राहा.
तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, करू दे.
आपल्याला सबस्क्रायबर पाहिजे तर तुम्ही कंटिन्यू सबस्क्रायबर केला तर मी अजून सिटीत जाईल आणि आपले सबस्क्रायबर काय वाढ नाही, त्या एवढं दाखवणार नाही. छोटंसं ब्लॉग होईल, कंटिन्यू बघा आणि असंच प्रेम देत राहा. त्याच प्रमाणे तुमचं जसं आपण इलेक्शनला म मत वोटिंग देतो तसंच मला व्हिडिओच्या खाली लाल बटन दाबून प्रेम द्या. बाकी काय
जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी
प्रताप किल्ले प्रतापगड आलेला आहे आणि माझा ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि मी गाईड घेतलेला आहे. तर तुमचं नाव काय?
तानाजी सावंत.
तानाजी सावंत यांचं गाईडचं नाव आहे. तर आपल्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देणार आहेत आणि ब्लॉग कंटिन्यू बघा. असंच काही वेगळ्या
स्वतः बांधलेला किल्ला आहे, हा मुघलांच्याकडे जिंकलेला किल्ला नाही आहे. टोटल महाराष्ट्रामध्ये शिवाजी राजांचे किल्ले किती आहेत? तीनशे पासष्ट. तीनशे पासष्ट किल्ल्यापैकी स्वतः राजांनी बांधलेले किल्ले अठ्ठावीस आहेत, बाकी मुघलांच्याकडे जिंकलेले किल्ले आहेत.
तीनशे
तर शिवाजी राजांनी जे स्वतः अठ्ठावीस किल्ले बांधले त्यापैकी ते- त्यांनी जो सर्वात जो पहिला किल्ला बांधला तो हा प्रतापगड. तेव्हा राजांचं वय किती होतं? सव्वीस वर्ष. आणि शिवाजी राजांनी जो मुघलांचा पहिला जो किल्ला लढाई करून जो जिंकला तो तोरणागड, आपण बोलतो स्वराज्य तोरण बांधलं, तेव्हा राजांचं वय होतं सोळा वर्ष. तर हा प्रतापगड किल्ला बांधायच्या पाठीमागचं कारण काय की या गडावरती भवानी मातेच्या मंदिराची स्थापना करायची होती. तर भवानी मातेच्या मंदिरासाठी शिवाजी राजांनी या डोंगरावरती हा गड बांधला दोन वर्षामध्ये. आता ह्या गडाचा पूर्ण एरिया ना, पूर्ण परिसर हा बावन्न एकर आहे. आणि गडाची भिंत तुम्हाला दिसेल तटबंदी, ही तटबंदी किती आहे? पाच किलोमीटरची भिंत आहे. तर आपल्या मावळ्यांनी गडाचं बांधकाम जे चालू केलं ते सोळाशे छप्पनला. गडाला बांधून पूर्ण कधी केलं? सोळाशे अठ्ठावन्न, दोन वर्षामध्ये किल्ला बांधला. आणि याला बांधण्यासाठी मावळे किती होते? सात हजार लोक. पण हा किल्ला जो बांधला त्या कुणाच्या देखरेखीखाली, या किल्ल्याचे आर्किटेक्ट होते मोरोपंत पिंगळे, त्यांनी हा किल्ला बांधला पूर्ण दोन वर्षामध्ये. तर गडाचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर तुमची गाडी या जंगलातून जी प्रतापगडाकडे आली, या जंगलाला नाव काय आहे? जावळीचं खोरं.
जाऊलचं खोरं.
इतिहासामध्ये फेमस आहे बघा की सूर्याची किरण ही जमिनीपर्यंत पोहोचू शकत नव्हती, एवढं राजांच्या काळामध्ये एवढं घनदाट जंगल होतं.
हां,
आता ह्या जावळी खोऱ्याचा जो सरदार होता त्याचं नाव होतं चंद्रराव मोरे. हा आदिलशाहचा म्हणजे सरदार बोलतात ना, तर चंद्रराव मोरे ताब्यामध्ये ही जावळी होती. तर शिवाजी राजांना जावळीच्या खोऱ्यामध्ये या डोंगरावरती इथे भवानी मातेचं मंदिर म्हणजे मंदिराची स्थापना करायची होती, गड बांधायचा होता. तर शिवाजी राजांनी मोरेला रिक्वेस्ट केली की तुम्ही मराठे, मी मराठे, आपण तो जर मराठी आपण एकत्र झालो तर आपण मराठ्यांचं मोठं राज्य वाढू शकतो. चंद्रराव मोरेंनी शिवाजी राजांना विरोध केला. मग शिवाजी राजांनी काय केलं, सोळाशे पंचावन्नला चंद्रराव मोरेवरती स्वारी केली. हा जावळीचा भाग राजाने आपल्या ताब्यामध्ये करून घेतला आणि त्याला हरवल्यानंतर एक वर्षाने त्या गडावरती या डोंगरावरती किल्ला बांधला. तर सोळाशे छप्पन आणि सोळाशे अठ्ठावन्न या दोन वर्षामध्ये हा किल्ला बांधला. तर गड बांधून पूर्ण झाल्यानंतर ना या गडाच्या पायथ्याला शिवाजी राजांना पकडण्यासाठी या जावळीच्या खोऱ्यामध्ये अफजलखान आला.
आता अफजल खान कोण होता? विजापूरचा मोठा ताकदवर सरदार. तर त्या अफजल खानने विजापूरमध्ये विडा उचलला राजांना पकडण्यासाठी आणि अफजल खान कुठे आला? पायथ्याला. तर अफजल खानने येताना सैनिक किती आणलं होतं? बारा हजार सैनिक घेऊन अफजल खान इकडे आला होता. आता ते सैनिक कुठे थांबलं होतं? खाली जाव पार घाटामध्ये जावळीचं जावळीच्या जंगलामध्ये कोयना नदी आहे, त्या कोयना नदीपाशी अफजल खानचं सैनिक थांबलं होतं. आणि शिवाजी राजांची अफजल खानाची भेट झाली ना, आपण बोलतो शामियाना उभारला होता, तो शामियाना तिथे समोर उभारला होता. हे काम चाललंय समोर, तिथे समोर बघा ते लाईटचा पोल दिसतो ना, त्या पोलच्या ह्या साईडला दोन थडगी दिसत आहेत ना, ती अफजल खान आणि त्याचा बॉडीगार्ड दोघांची कबर आहे.
हां. हम्म.
तिथे आपण पोहोचलो. आपण पायऱ्या किती चढलो? पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
प्रतापगड किल्ल्याचा हा मेन दरवाजा. पूर्ण गडाची भिंत आहे ना ही पाच मीटरची, ह्या पाच मीटर भिंतीमध्ये किल्ल्याच्या आतमध्ये आणि बाहेर जाण्यासाठी या किल्ल्याला हा गडाला हा एकच दरवाजा आहे. हा दरवाजा सकाळी सहाला उघडतात, संध्याकाळी साडेसात आठ वाजता दरवाजा बंद करतात. म्हणजे आपल्या राजांच्या काळापासून रीतिरिवाज या गडावरती अनुसार पाळले जातात. आता या दरवाजाची रचना कशी आहे बघा, याला काय बोलतात? गोमुख. बघा दोन भिंतीच्या आतमध्ये दरवाजा आहे. आता आपण खाली भूमीपाशी उभं होतो ना, गडाचा दरवाजा कुठे समजून येतो का?
हम्म.
नाही ना. समजा शत्रू जंगलात किल्ला नाहीये, राजांनी तुम्ही कोणत्या गडावरती गेला सर्व गडांचे दरवाजे उंचावरती आहे. त्यात पाठीमागचं कारण काय की मोगल लोक काय करायचे, गडाचा दरवाजा तोडण्यासाठी हत्तीचा वापर करायचे. इथे हत्ती पळू शकतो का? जर दरवाजा तोडायचा असेल तर हत्तीला स्पीड पाहिजे, इथे हत्ती पळू शकत नाही, म्हणून दरवाजा उंचा ठेवलेला आहे.
हा असं.
आता हा गड जो बांधला त्यांचं नाव होतं मोरोपंत पिंगळे, राजांचे आर्किटेक्ट. रायगड कोल्ही बांधला होता हिरोजी इंदुलकरांनी. हे राजाचे दोन आर्किटेक्ट. म्हणजे याचा पूर्ण प्लॅनिंग बघा कसं आहे. ही दरवाजा, दरवाजामध्ये मावळे जे थांबायचे पहारेकरी, त्यांना बस बसण्यासाठी जागा बाजूनी साईडला.
हम्म.
आणि मावळे इथे रात्रीचे थांबायचे ना, त्या दिसण्या दिसण्यासाठी बघा इथे मशाल लावायची. हा दगड दिसतो ना पुढे, हा तबल्यासारखा दगड आहे ना, ही मशाल लावण्यासाठी मशालचं स्टँड.
हम्म.
राजांच्या काळातली ही तोफ, तोफेचं वजन किती आहे? साडेसहाशे किलो, सहाशे पन्नास किलो. सवाल. आता शिवाजीराजे यायचे कशावरनं? तर राजांची घोडी होती कृष्ण नावाची, तर राजे कृष्णा घोडीवरती बसून बघा या दरवाजापर्यंत यायचे. हा दरवाजा दिसतोय तुम्हाला?
हा दिसत.
आणि राजे इथं घोडीवरून उतरून आपले जे मावळे आहेत ना ते राजांना पालखीमध्ये बसवायचे आणि इथून त्यांना मंदिरात घेऊन जायचे.
हम्म.
म्हणजे दरवाजाला काय बोलतो? राजमार्ग.
हम्म.
पण राजांच्या मृत्यूनंतर हा मार्ग बंद केला. का बंद केला? की आपण राजांना दैवत मानतो, राजांची बरोबरी आता कुणीच करू शकत नाही, म्हणून हा मार्ग बंद केलेला आहे. आता आपण कोण जाणार आहे? जे मावळे जायचे त्या रस्त्याने आपण जाणार आहे.
हम्म.
आणि आपल्या मुलांचं जे पुस्तक आहे ना चौथीचं इतिहासाचं पुस्तक, इतिहासाच्या पुस्तकावरती पहिल्या पानावरती बघायचा फोटो आहे.
हा.
हा समोर झेंडावाला बुरुज आहे ना, याला काय होतं?
हा.
टेहणी बुरुज. शत्रूला पाहण्यासाठी, शत्रू येतो कुठून जातो कुठून ते पाहण्यासाठी.
हम्म.
आणि ह्या प्रतापगड किल्ल्याला बुरुज किती आहे? चार कोपऱ्यावर चार. पण चार बुरुजांपैकी सर्वांच्या ओळखीचा आणि महत्त्वाचा बुरुज हा समोरचा आहे. आता सुद्धा तुम्ही मोबाईलवरती गुगलवरती प्रतापगडचं नाव सर्च केलं ना की पहिला फोटो हाच येतो.
हा फोर्ट आहे ते.
या बुरुजाला अजून एक नाव आहे अफजल बुरुज.
अफजलपूर.
अफजल बुरुज का बोलतात? अफजल खानाचं खाली राजांनी पोट फाडलं. अफजल खान मिला नव्हता कारण तो ताकदवर होता ना, सव्वा सात फूट उंची उंची होती, हत्तीला ढकलायचा एवढी त्यामध्ये ताकद होती.
अफजल खानला मारल्यानंतर ना अफजल खान जमिनीवरती कोसळला होता. नंतर त्याला ज्या प- पालखीमध्ये घेऊन ते पळून चालले होते, तर ते पाहिलं कोणी? शिवाजीराजांचे दुसरे बॉडीगार्ड होते, अंगरक्षक संभाजी कावजी कोंढाळकर. त्यांनी लगेच त्या पालखीचा पाठलाग केला. आ- अफजल खानला पालखीमधनं बाहेर काढून त्यांनी अफजल खानचं मुंडकं कापलं आणि संभाजी कावजी कोंढाळकरांनी ते मुंडकं या गडावरती घेऊन आले आणि ते अफजल खानचं मुंडकं कुठं ठेवलं? या समोरच्या बुरुजावर. म्हणजे भवानी मातेला ते मुंडकं समोर अर्पण केलं होतं, म्हणजे आपण तो बळी दिला होता. नंतर अफजल खानचं मुंडकं हे जिजामातांना दाखवण्यासाठी शिवाजी महाराज कुठे घेऊन गेले? राजगड किल्ल्यावरती. कारण हे प्रतापगडचं युद्ध झालं ना, तर जिजामाता होत्या राजगड किल्ल्यावरती. तर ते अफजल खानचं मुंडकं जिजामाता दाखवल्यानंतर राजगड किल्ल्याच्या बाल्य किल्ल्यामध्ये दफन केलं. तेव्हा अफजल खानच्या दोन कबर आहेत. तुम्हाला आता जी खाली कबर दाखवली ना, ते अफजल खानचं फक्त धड पुरलेलं आहे आणि मुंडकं कुठे? राजगड किल्ल्यावरती.
राजगड.
हां, आता तुम्ही इकडे फिरायला तर आमच्याकडे हे तुम्हाला दिसतं ना धुरकट, हे आत्ताच झालं, आठ दिवस झाला.
हम्म. हम्म.
क्लायमेट पूर्ण क्लिअर असतं. जेव्हा क्लायमेट पूर्ण क्लिअर असतं ना, तेव्हा या गडावरनं काय काय पाहायला मिळतं? या गडांवरनं शिवाजीराजांचे चार किल्ले दिसतात, ते पण डोळ्याने.
चार के
हां, राजधानी किल्ला रायगड इथून स्पष्ट दिसतो. पुण्यामध्ये दोन किल्ले दिसतात, राजगड तोरणा, एक मकरंदगड.
हम्म. मकरंद.
इथनं मुंबई गोवा हायवे, सावित्री नदी, कोयना नदी, सह्याद्रीच्या रांगा आणि महाबळेश्वरचे पॉईंट आहेत ना, बारा पॉईंट दोन मंदिरं, त्यातले सहा पॉईंट इथून बघायला मिळतात.
हां.
ते पाहायचं असेल ना, म्हणजे क्लायमेट जेव्हा क्लिअर होईल तर पूर्ण सगळं ते दिसतं. प्रतापगड किल्ला आहे.
हम्म.
या गडाचा एरिया ना पूर्ण डोंगराचा बावन्न एकर. गडाची भिंत ही पाच किलोमीटरची भिंत आहे. तर गडाची भिंत बांधण्यासाठी याला जे दगड पाहिजे होते ना मोठे मोठे, हे बाहेरून नाही आणले. समजा या दगडाची वाहतूक ही बाहेर नाही केली असती ना, तर हा किल्ला दोन वर्षामध्ये बांधून पूर्ण झाला नसता, याला भरपूर वर्ष लागले असते. मग शिवाजीराजांच्या मावळ्यांनी काय केलं, त्यांनी या डोंगराच्या आतमध्ये चार कोपऱ्यावर ना डोंगर फोडायला सुरुवात केली. समोर दिसतंय बघा तुम्हाला. तर डोंगर फोडताना काय झालं, ज्या ज्या ठिकाणी खड्डा झाला पाण्याची झरे मिळाली, म्हणजे पिण्यासाठी पाणी पण मिळालं आणि किल्ला बांधण्यासाठी दगड मिळाले. आता आपण साडेचारशे पायऱ्या चढून आलो. आता आपण कुठं उभं आहे? शिवाजीराजांच्या बाले किल्ल्यामध्ये. अं, खाली तुम्ही देवीचं मंदिर पाहिलं, भवानी मातेचं. ते भवानी मातेचं मंदिर शिवाजीराजे कुठे बांधणार होते? या बाले किल्ल्यामध्ये. आणि ते देवीचं मंदिर कुठे बांधायचं होतं? या ठिकाणी. तर आपल्या शिवाजीराजांच्या मावळ्यांनी काय केलं, त्यांनी इथे जागा साफ करायला सुरुवात केली करायला सुरुवात केली तर भूमिपूजन करताना आपल्या शिवाजीराजांच्या मावळ्यांना इथं जमिनीमधून मोठं स्वयंभू शिवलिंग सापडलं. त्यामुळे शंकराचं मंदिर इथे बांधलं, देवीचं मंदिर खाली बांधलं. आता मंदिराच्या समोर ही जागा आहे ना, आपण ज्या जागेवर चौताऱ्यावरती उभं आहे, ही राजांची सदरची जागा. सदर म्हणजे काय की दरबार. आता राजांचे दरबार सगळे कुठे चालायचे? देवाच्या मंदिराच्या समोर. का चालायचे? की दरबार जागेवरती माणूस कशाला बसतो? न्यायनिवाडा करायला. ते न्यायनिवाडा करताना त्यांनी देवासमोर कोणी खोटं बोलायचं नाही, म्हणून मंदिरासमोर दरबार. आणि तुम्ही हे ऐकून असाल की राजांचे दरबार हे दोन प्रकारचे होते. त्याला मुघल भाषेमध्ये काय बोलतात? दिवाणी आम आणि दिवाणी खास. आता दिवाणी आम म्हणजे काय की आम जनता. तो दरबार कुठे चालायचा? रायगड तुम्ही सर्वांनी पाहिला असेल तर रायगड किल्ल्यावर दरबार जागा केवढी मोठी आहे की त्या जागेवरती सहा हजार लोक बसतात.
हां, पाहिलं.
किती?
सहा हजार.
आता सहा हजार लोकांमध्ये आपला माणूस कोण आणि शत्रूचा माणूस कोण हे समजून यायचं नाही. मग शिवाजी राजांना जे काय खास बोलायचं आहे, खास म्हणजे किती लोकांसोबत? आठ लोकांसोबत तो दरबार चालायचा इथे. मराठीमध्ये आपण काय बोलतो? अष्टप्रधान मंडळ. आता तुम्हाला हे ओपन दिसतंय ना, हे ओपन नव्हतं. ह्या ज्या भिंती बांधलेल्या होत्या ह्याच्यावरती हॉल होता, सगळे तोडलं कोणी? ब्रिटिशांनी. या गडावरती अठराशे अठरामध्ये खजिना शोधण्यासाठी ब्रिटिश लोक आले होते, तर त्यांनी तोफा लावून सगळे त्यांनी हे उद्ध्वस्त केलं.
आलोय प्रतापगड किल्ल्यावरील सर्वात मोठ्या बुरुजावरती आलोय. या बुरुजा बुरुजाचं नाव काय आहे? केदारेश्वर बुरुज.
केदारशिव.
हा, या बुरुजावर बघा ही चोरवाट आहे, भुयारी मार्ग. तुम्हाला मी येताना काय सांगितलं मगाशी की या गडाला दरवाजा एकच आहे, मेन दरवाजा.
हम्म.
समजा शत्रूची फौज किल्ल्यामध्ये पोहोचली, <clears throat> त्याने हा किल्ला जिंकला, तर आपले मावळे काय करायचे, <clears throat> ह्या चोरवाटेमधून आपले सगळे मावळे आहेत ना किल्ल्याच्या बाहेर पडायचे, कारण हा रस्ता कुठे निघतो इथे भिंतीच्या बाहेर.
बाहेर पड.
तर उतरताना आपल्या शेवटच्या मावळ्याने काय करायचं, जाताना चोरवाटीला बंद करायचा.
भिंतीच्या.
पण जाता त्याला वरून लॉक सिस्टीम होती.
हम्म.
शत्रू असं वाटलं पाहिजे की शिवाजीराजांचे मावळे आम्हाला भिवून किल्ला सोडून पळून गेले. मावळे काय करायचे, खाली उतरल्यावर या किल्ल्याला बाहेरनं पूर्ण घेरायचे. जो मेन दरवाजा ना तो जाऊन बंद करायचा. मग शत्रूची फौज कशी किल्ल्यामधून फसणार, मग त्यांना गनिमी मारायचा. पण या गडाच्या आतमध्ये युद्ध असं झालं नाही, फक्त राजांनी फक्त अशा प्लॅनिंग केल्या होत्या. मोठं युद्ध एकच झालं अफजल खानाचं, पण ते कुठे झालं पायथ्याला. तसा हा किल्ला अजिंक्य आहे. आपण जे आलोय प्रतापगड किल्ल्यावरील सर्वात उंच जागेवरती उभं आहे आपण, हायेस्ट पॉईंट, याला बोलतात कडेलोट.
हम्म.
रायगडला काय बोलतात टकमक टोक, हा कडेलोट पॉईंट आहे.
हां.
ही भिंत तुम्हाला दिसते ना, ही भिंत आत्ता बांधलेली, ही भिंत आपल्या काळातली आहे. आपण जे उभं आहे राजांच्या काळातलं आहे.
हम्म.
या भिंतीला का बांधलं की इकडे शाळेची मुलं वगैरे येतात, खाली वाकून बघतात, त्यासाठी भिंत आता बांधलेली आहे. तर राजांच्या काळामध्ये जो माणूस मोठा गुन्हेगार, गद्दार माणूस, त्या गद्दार माणसाला इथे आणायचा. गद्दार माणसाचे दोन्ही हात बांधायचे, धान्याचं मोकळं पोतं असतं ना, त्या पोत्यामध्ये गद्दार माणसाला जिवंत भरायचे, वरनं पोतं बांधायचे आणि गद्दार माणसाला इथनं खाली फेकून द्यायचे. इथून खाली खोल किती आहे, अठराशे फूट खाली खोल आहे. आता गद्दार लोकांना ह्या शिक्षा का होत्या, पोत्यामध्ये भरून भरून फेकायच्या. खाली जाऊन जरी तो माणूस वाचला तरी खालचे प्राणी येऊन त्याला खाऊन जातील, मग त्याला पोत्यामध्ये बांधून फेकायचे. पण एवढंच की या गडावरनं कडेलोट कोणाचा झाला नाहीये. रायगडला टकमक टोक आहे, तिथे बऱ्याच जणांना फेकलेलं आहे.
हम्म.
लावून दिसतं ना भगव्या कलरचा, तिथे शिवाजी राजांचा राहण्याचा राजवाडा होता. हा राजवाडा अठराशे अठरा मध्ये याला इंग्रजांनी तोडला, ब्रिटिशांनी. कशासाठी? खजिन्यासाठी. पण त्यांना इथं काही खजिना सापडला नाहीये. तर राजांची काही ना काही ते आठवण राहावी म्हणून आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने काय केलं की जिथे राजांचं वास्तव्य होतं त्याच ठिकाणी त्यांचा राजांचा पुतळा उभा केला. आणि पुतळ्याचं उद्घाटन करायला पंडित नेहरू आले होते. ते नेहरूंच्या हस्ते याचं उद्घाटन कधी झालं तिथं लिहिलंय बघा, तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्नला. म्हणजे या पुतळ्याला स्थापन करून ना सदुसष्ट वर्षाला पूर्ण झालेली आहे. आता हा वरचा पुतळा आहे ना, हा पंचातूचा ब्रॉन्झचा, पाच धातू आहे. हा पुतळा बनवला कुठे? हा बनवला मुंबईमध्ये, विल्हेपार्लामध्ये. बनवणाऱ्यांचं नाव आहे रामचंद्र पांडुरंग कामत. आणि या पुतळ्याचं वजन किती आहे? घोडीच्या पायापासून तलवारीपर्यंत पुतळ्याचं वजन आहे साडेचार टन, चार हजार पाचशे किलो. हा पुतळा पूर्ण भरीव आहे. पण हा पुतळा आणला कसा? मुंबईवरून आणताना याचे सतरा पार्ट आणले. हे वन पीस नाहीये, सतरा पार्ट आहेत. सतरा पार्ट इथे आणले, त्याला वेल्डिंग करून लाकडी क्रेन करून हा पुतळा वरती ठेवला. सोळा फुटाची मूर्ती आहे, खालचं फाउंडेशन आहे वीस फुटाचा. आणि पुतळा हा ब्रॉन्झचा असल्यामुळे याच्यावरती उन्हाचा, पावसाचा, विजेचा काही परिणाम होत नाही. तो त्याला काय करतात, वर्षातून एकदा जे आपल्या राजांची जयंती असते ना, शिवजयंती, त्याच्या अगोदर याला पॉलिश करतात. शिवजयंती कधी असते? एकोणीस फेब्रुवारी, त्याच्या अगोदर पॉलिश करतात.
हा.
प्रतापगड किल्ल्याला टेहळणी बुरुज चार आहेत.
आवाज.
टेहळणी करायला टेहळणी बुरुजांपैकी चार बुरुजांपैकी सर्वांच्या ओळखीचा आणि महत्वाचा बुरुज हा समोरचा आहे. दुसरा बुरुज मग तिकडे समोर, तिकडे दोन नंबरचा बुरुज.
तीन नंबरच्या बुरुजावरती आपण गेलो होतो आणि चौथा बुरुज तिकडे आउटसाईडला येतो. पण चार बुरुजांपैकी सर्वांच्या ओळखीचा आणि महत्त्वाचा बुरुज हा समोरचा आहे. आपल्या मुलांचं जे पुस्तक आहे चौथीचं इतिहासाचं पुस्तक, त्या इतिहासाच्या पुस्तकावरती पहिल्या पानावरती जो फोटो येतो या बुरुजाचा फोटो आहे. या बुरुजाला अजून एक नाव आहे, ते अफजल बुरुज बोलतात. अफजल खानाचा वध केल्यानंतर ना अफजल खानाचं मुंडकं कापून संभाजी कावंजी कोंडाळकर या गडावरती घेऊन आले होते. आणि त्या अफजल खानाचं मुंडकं कुठं ठेवलं? भवानी मातेच्या मंदिरासमोर. हे समोर देवीचं मंदिरवरती भवानी मातेचं, आणि मंदिरासमोर हा बुरुज येतो. म्हणजे अफजल खानाचा देवीला हा बळी दिला होता, कारण अफजल खानने येताना भरपूर अत्याचार केले होते, सगळी हिंदूंची मंदिरं पाडली होती, पंढरपूरमध्ये गायी कापल्या होत्या, म्हणून अफजल खानचा देवीला बळी दिला. त्या अफजल खानचं मुंडकं तीन दिवस या बुरुजावर तीन दिवस भाल्यावरती लटकून ठेवलं होतं. तर हे प्रतापगडचं युद्ध झालं तेव्हा जिजामाता कुठे राहत होते? राजगड किल्ल्यावरती. तर जिजामातांना दाखवायचं होतं की अफजल खानला मारला, म्हणून अफजल खानचं
आपलं कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यांचं नाव टाकलेलं आहे. तर तुम्हाला जर त्यांना भेटायचं आहे, तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद वाटतंय दिलेला आहे, तर तुम्ही नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा. किंवा तुम्ही आलात प्रतापगडला की आपण प्रतापगडचं सगळं पाहिलेलं आहे, जेवढं काय आहे त्यांनी माहिती सांगितलं. आणि मी माहिती का नाही सांगितली, कारण की मी इकडं येत नाही आणि हे जरा मी अजून फेमस होईल असं मी प्रयत्न करतो आहे. हे प्रयत्न शेवटपर्यंत राहू द्या आणि तुमचं जर प्रयत्न मिळलं तर मी नक्कीच ब्लॉग कंटिन्यू दा ब दाखवेल आणि माझा बड्डेच्या वेळी एक ब्लॉग होईल, कारण की तेरा तारखेला माझा बड्डे आहे. त्यामुळे मी छोटासा एक ब्लॉग बनवणार आहे, एकदम जोरदार बड्डे बनवणार आहे, ते पण मित्रपरिवारासोबत. आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्या, असंच शेवटपर्यंत बघा ब्लॉग कंटिन्यू थोडं.